अठराव्या लोकसभा निवडणुकीत एनडीए आघाडीनं स्पष्ट बहुमत मिळवलंय. अपेक्षेनुसार संसदीय नेतेपदी आज नरेंद्र मोदी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. आता नऊ जून रोजी नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. दरम्यान मोदी यांच्या मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार, कुणाला कोणतं खातं मिळणार याबाबत उत्सुकता आहे. एनडीएच्या घटक पक्षांची आज संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये बैठक झाली. या बैठकीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह केंद्रात तिसऱ्यांदा मोदी सरकार आणण्यात महत्त्वाचा वाटा असणारे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांची उपस्थिती होती. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये मोदींचं आगमन होताच सर्व सदस्यांनी त्यांचं जल्लोषी स्वागत केलं. यावेळी मोदी यांनी सर्वप्रथम संविधानाला वंदन केलं. त्यानंतर झालेल्या बैठकीत राजनाथ सिंह यांनी नरेंद्र मोदी यांच्या संसदीय नेतेपदी निवडीचा प्रस्ताव ठेवला. त्याला अमित शहा यांच्यासह सर्वांनीच अनुमोदन दिलं. मोदी यांची एनडीएच्या नेतेपदी सर्वानुमते निवड झाल्यामुळे त्यांच्या पंतप्रधान पदावर आपोआपच शिक्कामोर्तब झालं. दरम्यान नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजता नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि त्यांची तिसरी टर्म सुरू होईल. दुसरीकडे मोदी यांच्या समवेत अन्य कोण मंत्रिपदाची शपथ घेणार, कोणत्या घटक पक्षाला किती जागा मिळणार हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाही.